नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा रोलर स्केटिंग असोसिएशन धुळे यांच्या वतीने भव्य जिल्हास्तरीय रोलर स्केटिंग स्पर्धा 2025 कमलाबाई हायस्कूल, धुळे येथे पार पडल्या. स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी प्रमुख अतिथी माजी खासदार सुभाष भामरे, डॉक्टर अनुराधा भामरे, दिव्यांक सोनवणे, नगर रचनाकार नाशिक, रावसाहेब गजभिये हे मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेत सुमारे 160 विद्यार्थी व शेकडो पालक सहभागी झाले होते. स्पर्धेचे यशस्वी आयोजन प्रिन्स रोलर स्केटिंग अकॅडमीचे हेड धनंजय पाटील यांनी केले. या कार्यक्रमाचे यशस्वी सूत्रसंचालन प्रदीप लोहार यांनी केले. स्पर्धेत सहभागासाठी सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व मेडल देण्यात आले.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.